तर नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ पुन्हा एकदा पारुशानच तुम्हाला. कारण इथलं नजारा पारुशानं दाखवण्यासारखाच असते. परत आंघोळ ही करूस तर सगळं जातंय नजारा. तर आता नवीन काय तर बघायला भेटायला लागले बघा. ढगवरचं ढग जसं दिसतंय का तसं पाण्यावर तरंगायला लागले, म्हणजे ढगाची चादरच एक जणू. तुम्हाला दाखवते कसे आहे.
घरावर सगळी घरं दिसत नाही ते आपल्याला.
अव ढगवरी असते ती, ही ही वरचं ढग खाली आलं तर कसं आले तर बघा आता तुम्हीच.
नदीवर.
तुम्ही नजारा कधी बघितलाय का कमेंट करून सांगा. आज आम्ही बघितलाय पहिल्यांदा. तर चला तुम्हाला अजून जवळ जाऊन दाखवते. इथं तर चालू आहे साहेबांचा फोटो का काय ते दाखवायचं, फुलं ही झुम करून चालू आहे त्यांचं त्यांचं. तुम्हाला दाखवते आता. हे बघा कसं आहे नजारा. डोंगराच्या मध्ये पाणी होतं काल बघितलं तेव्हा, आणि आता ढगच दिसायला लागलं. म्हणजे ही पण धुकंच आहे, पण जागेवर थांबले नाही का आहे की ढगच खाली उतरले ती. काय गणितच कळना.
कडेला जायचं ती डोंगराच्या नदीच्या कडेला.
किती छान दिसते पण हं.
शांत झाले, शांत शांत.
हे बघा, मला तर लय भारी वाटायले एक नंबरमध्ये. सेम वरचं ढग खाली कसं आले सर बाय.
मी म्हणते असं वरनं ढग कसं काय खाली येऊन बसलं.
त्याचं काहीतरी सायन्स असणार आहे, आपल्याला माहित नाही.
काय माहिती आता, जाऊन विचारायचं का आपण?
आता ही तुम्हाला दाखवते. आता ढग आलेलं, परत थोड्या वेळानं जर वातावरण निवळलं आणि जर पाणी वगैरे दिसले इथंच तर तुम्हाला ती पण दाखवून टाकते. कारण बघा वेगळंच काहीतरी बघायला भेटलं बघा. तिकडं तर लय दिसाले बाबा खतरनाक. वरचं ढग खाली कसं काय आलं? ढगावणीच दिसते का ना?
गुड मॉर्निंग सगळ्यांना. ए अरे ढग आलं, ढग आलं, ढग आलं, लवकर लवकर पळा, लवकर पळा.
ढग आलं खाली.
लवकर, आमच्या इथं ढग खाली आलं, ढग खाली आलं. डायरेक्ट ढग जमिनीवर आलं हो का.
काय विषयच कळेना. जमिनीवर आहे काय पाण्यावर आहे?
असं गोळा ते झाले की तो ते हे म्हणून गोळा झाले सगळे.
हां तिथं हां.
हा, घराच्या वरच असते ते, माणसं दिसत नाही ते खाली.
चाललंय आता तिकडं.
हा चाललंय चाललंय.
आता चाललंय तिकडं कोपऱ्यात जाऊन बसाले.
हा.
तिथं लय झाले बघा तिथं कोपऱ्यात.
लय झालं एका ठिकाणी.
ही हिथनं चाललंय तिकडं हळू हळू.
दिसत नव्हतं वाटतं या.
बघा मगाशी आता आम्ही इथंच उभा आहो. तवर बघा मगाशी कसं दिसत होतं तेव्हा तिकडं जसं ढग आहे का तसं दिसत होतं. हे तेव्हा थोडं थोडं पाणी दिसायला लागलं, ही पाणीच आहे इथलं. तर हळूहळू ढग असं ढकलत ढकलत तिकडं चाललं आणि तिथं लय जमा व्हायला लागलंय बघा. काय विषय आहे काय माहिती, कुणाला ह्या मागचं सायन्स माहिती असलं तर प्लीज कमेंट करा.
मम्मा.
बघ की किती छान आहे का नाही?
काय आहे पण गेल्या वर्षीच्या व्हिडिओ.
फुलाचं.
मुळं हाय मम्मा.
पिशवीत टाका. आत्यानं केली रोप जमा.
आपली वेगळी दिसायला ती ग.
इथं बघा तुळस आहे, किती भारी तुळस आहे, मोठीच्या मोठी. हे झाड आपल्या तिकडं पण आहे घरी आपल्या. चला, सकाळ सकाळचं वातावरण तर तुम्ही बघितलंच. आता आपल्याला जायचंय कास पठारला आवरून सवरून सगळं. तर आता मी पारुशी दिसते, ती पारुसापाना गेला का फ्रेश वगैरे झाली का मग सगळीजण फ्रेश होणार आणि आंघोळ्या वगैरे करणार आणि नाश्ता वगैरे करून बुई सुई खुई होय. तर चला.
कास पठारला जायचं.
कास पठारला जायचे. आताच पाय दुखायला लागले शिवानीचे आमच्या. आता चालायचं अजून तिथं तर.
वेगळं झाड दिसतंय बघ हे.
सगळे वेगवेगळ्या प्रकारचे झाड आहे ते. तर चला, आमचं आम्ही जिथं स्टे केलता, राहिला होता, तिथलं वातावरण कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. तर मागं अजून ढग आहे ते है ना, मला पण लय आवडलं.
मला तर लय आवडलं.
तर चला, बाय बाय, आम्ही जातो आता कासपठारला.